बुधवारी भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. आरक्षण बचाव समितीकडून बंदची हाक देण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरण निर्णयाविरोधात हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आणि दरम्यान याच संदर्भात आमदार Nitin Raut यांच्याशी आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी बातचीत केलेली आहे, पाहूया.
अनुसूचित जाती जमाती विरोधात जे आहे आज अ, भारत बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात आपण थेट अ, दलित नेते अ, आमदार Nitin Raut यांच्याशी बातचीत करूया. अ, आज भारत बंद पुकारला आहात काय?
संपूर्ण देशामध्ये आज भारत बंद पुकारण्यात आलेला आहे. सर्व देशातल्या दलित, आदिवासी संघटना, कर्मचारी संघटना आणि सामाजिक संघटना यांनी हा निर्णय करून हा बंद पुकारला आहे. गेल्या एक ऑगस्टला माननीय सर्वोच्च न्यायालयाने या देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या आरक्षणाच्या विरुद्ध जो निकाल या ठिकाणी दिला होता, त्या निकालावरून संपूर्ण देशामध्ये रोष व्यक्त करण्यात आलेला आहे आणि तो निकाल या समाजाने स्वीकारलेला नाही, आम्ही स्वीकारलेला नाही.
नक्कीच, तर आपण बघत आहोत की Nitin Raut जे आहेत हे भारत बंदला पुकार यांनी केलेला आहे आणि हे सामील होणार आहेत. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.